मला असं वाटतं आपल्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण कुटुंब उतरले अजून घरात कोणी राहिलं असेल तर त्यांनाही त्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरावं पण खऱ्या अर्थानं पंधरा वर्ष लोकांमध्ये खासदार म्हणून काम केल्यानंतर खासदार म्हणून एका भागाचं प्रतिनिधित्व करत असताना एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणं गरजेचं होतं की तिथं जर तुम्ही म्हणताय की तुम त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय त्याची इतक्या मोठ्या प्रमाणात जाहिरात केली आहे तर घरातल्या इतर लोकांची आणि आपल्या वडिलांची एवढी मदत घेऊन प्रचार करायची गरज भासली नसती लोकांची कामं झाली असती तर लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं आणि इतक्या प्रचार यंत्रणेमध्ये घरातल्या सगळ्यांना सहभागी करण्याविषयी लोकांनीच तुम्हाला मदत केली असते त्यांच्या अनुभवावरून सांगत असतील कदाचित त्यांची युक्ती असू शकते कदाचित या अगोदर त्यांनी त्यांच्या उमेदवारासाठी वापरलं असेल त्याच्यामुळे असं होईल काम करणाऱ्या माणसाला धनशक्तीची गरज लागत नाही राज्यामध्ये मा महायुती सरकारने चांगल्या पद्धतीचं काम केलंय बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत आदरणीय दादांनी अतिशय उत्तमरित्या काम केलेलं आहे निधी देत असताना खऱ्या अर्थानं दादांनी दिलेल्या निधीमधून उभी राहिलेली कामं समोरच्या उमेदवारांनी आपल्या नावावरती घेऊन दादांच्या सगळ्या कामांचा डल्ला मारलाय उदाहरण द्यायचं तर खानावाडीत खाना खानवडीच्या सावित्री इंटरनॅशनल स्कूलची उभारणी ही राजनगावच्या सी एस आर देऊन केली ती समोरच्या उमेदवारांनी स्वतःच्या अहवालामध्ये मांडलेली आहे महाराणी साईबाईच्या स्मारका महाराणी साईबाईच्या स्मारक महाराणी साईबाईच्या स्मारकासाठीचा निधी वित्तमंत्री म्हणून आदरणीय दादांनी दिला त्याच्या बैठका दादांनी घेतला यासाठीचं मागणी पत्र हे विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे निंबाकर साहेब यांचं होतं संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देत समाधी सहाची पाहणी करून त्याचा सर्वंकष आराखड्या सादर करायच्या सूचना या रामराजे निंबाकर साहेबांच्या होत्या पण हे काम सुद्धा आपल्या स्वतःच्या कार्य अहवालामध्ये मांडलेलं आहे श्रीक्षेत्र जेजुरी ठिकाणच्या विकास कामांसाठी दिलेला निधी हा महायुती सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दे तिथलं देवस्थानचं भूमिपूजन ते सुद्धा आपल्या कामावर मांडलेले याचाच अर्थ महायुती सरकारने चांगल्या पद्धतीची चा कामं केले इतरांची कामं आपल्या नावावर खपवावं लागतील म्हणून धनशक्ती कदाचित त्यांना जास्त वापरावी